नमस्कार, मी आहे धनश्री. आज आपण 5 ते 1 ठिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. आता 3 ठिपक्याला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आजूबाजूला 2 फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. गोल आकारचे 3 फुलाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला एक केलेला आहे आणि आता ही दोन्ही बाजूला सुद्धा आपल्याला 3 फुलांच्या गोल आकारचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूचा आपला तयार झालेला आहे. आता बघू शकाल त्याच्या आतमध्ये मी पांढऱ्या रंगाचे रेष ओढून घेत आहे, अगदी बारीक रंग देत आहे. आणि आता पांढऱ्या रंगाचे पूर्ण चारी फुलांच्या आतमध्ये आपल्याला पांढरा रंग देऊन घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपला पांढरा रंग असंच प्रकारे सेम आपल्याला अगदी फेट रंग द्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला पांढरा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी अगदी लाईट पिवळा रंग देत आहे. तिन्ही गोलाकारच्या फुलांच्या पाकळ्यांमध्ये मी अगदी फेट रंग पिवळा रंग देत आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं चारी बाजूचा तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये अगदी फेट गुलाबी रंग भरून घेत आहे मी. चारी फुलांच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही अगदी फेट आपल्याला रंग हातातला सोडायचा आहे, अगदी अलगद आपल्याला. आणि आता ही चारी तयार झाल्यानंतर आपल्याला सेम असंच फुलांचे आकार आपल्याला पाना काढून घ्यायचा आहे वरच्या बाजूला. आता प्रत्येक बाजूच्या असंच प्रकारे आपल्याला पाना काढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे दोन्ही तयार झालेलं आहे. आणि आता ही दोन्हीसुद्धा आपल्याला असंच प्रकारे वरच्या बाजूला पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा आणि गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही अगदी फेट मी खालच्या बाजूला पिवळा रंग भरून घेत आहे आणि वरच्या बाजूला गुलाबी रंग भरून घेत आहे. आणि आता चारी बाजूला मी असंच प्रकारे पिवळा आणि गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की एक कमेंट करून कळवा. आणि आता वरच्या बाजूला आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्ही नक्की प्रेमात पडेल आज रांगोळी बघून. पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्ही ही रांगोळी बघितली की नक्की तुम्हाला आवडेल आणि नक्की प्रेमात पडेल. खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्ही पूर्णपणे तयार झाल्यानंतर बघू शकाल. आणि आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. हे तिन्ही बाजूचा रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूचे सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेला आहे चारी बाजूचा. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक पानांच्या बाजूला मी एक मोर काढून घेत आहे आणि क्रॉसमध्ये गोल आकारचे रेष ओढलेला आहे. त्यानंतर पानांना जोडून घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूचा आपल्याला मोर तयार झालेला आहे. आता त्याच्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला 3 अँगलचे अगदी छोटंसं रेष ओढून घेतलेला आहे. चारी बाजूचा आपलं तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला मी त्याच्या आतमध्ये डार्क निळा रंग भरून घेत आहे. आणि आता चारीमध्ये आपल्याला डार्क निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि ही सुद्धा आपला असंच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. डार्क निळा रंग किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही, पूर्ण रांगोळी तयार झाल्यानंतर अजून खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. आणि आता ही बाजूचे सुद्धा आपण असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता खूप सुंदर दिसतोय ब्ल्यू कलर, डार्क निळा रंग आहे आणि आता किती सुंदर उठून दिसत आहे, आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ही खालच्या बाजूचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता चारी बाजूला आपण निळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी त्याच्या बाजूला आपल्याला पानांना जोडून आपल्याला एक गोलाकार करून घ्यायचा आहे. चारी बाजूचे गोलाकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून घेत आहे. आणि आता ही लाईट हिरवा रंग चारी बाजूला आपल्याला असाच प्रकारे आपला गोलाकार केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण भरून तयार करून घेऊया. आणि पूर्णपणे आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि ही बाजूचे सुद्धा तयार झालेला आहे. आणि ही बाजूचे दोन्ही बाजूचे सुद्धा आपण असाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. ह्याच्यानंतर अजून खूप सुंदर दिसणारी डिझाईन आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे उरलेलं आहे ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला आपल्याला लाल रंग भरून घ्यायचा आहे. आपण त्रिअँगलचे रेष ओढलेला आहे, तिथं मोराचे नाक काढलेलं आहे, तिथं लाल रंग भरून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे आपला लाल रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याचे डोळे करून घ्यायचा आहे. मी एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये काळा रंग टिपके ठेवलेला आहे. आणि आता मोराच्या डोळे तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला डोळे. आणि त्याच्यानंतर मी अगदी छोटंसं दोन गोल आकारचे एक डिझाईन काढलेलं आहे. आतमध्ये चारी बाजूला आपल्याला गोल आकारचे दोन रेष ओढलेला आहे. आणि ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मी अगदी मोठी टिपके ठेवलेला आहे, ही डार्क हिरवा रंग आहे त्याच्या आतमध्ये. आणि 6 टिपके ठेवलेला आहे, थोडंसं बोटाच्या सहाय्याने ओढून घेतलेलं आहे. आणि आता बाहेरच्या बाजूला ओढून घेतलेला आहे. त्यानंतर पिवळा टिपके ठेवलेला आहे, मोठी टिपके ठेवायचं आहे. आणि आता थोडंसं आपल्याला बोटाच्या सहाय्याने ही सुद्धा ओढून तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल आता ही सुद्धा ओढून तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग टिपके ठेवलेले आहे. आणि आता किती सुंदर डिझाईन झालेलं आहे, आता बघू शकाल आपलं. आणि आता प्रत्येक चारी सर्कल आपण हा हाफ सर्कल करून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये असंच प्रकारे मोठे टिपके ठेवून घ्यायचं आहे आणि थोडंसं बोटाच्या साहाय्याने बाहेरच्या बाजूला ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर पिवळा टिपके ठेवायचा आहे आणि ही सुद्धा आपल्याला बोटाच्या सहाय्याने ओढून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर आपल्याला गुलाबी रंगाचे टिपके ठेवून घ्यायचं आहे. गुलाबी रंगाचे टिपके आपल्याला असंच सोडून द्यायचं आहे. आणि आता वरच्या बाजूचे सुद्धा तयार झालेलं आहे. आणि आता ही दोन्ही बाजूचं सुद्धा आपण असंच प्रकारे तयार करून घेऊया. डार्क हिरवा रंग आहे पहिला रंग, त्यानंतर पिवळा, त्यानंतर आपल्याला गुलाबी रंग. आता ही सुद्धा आपला पिवळा रंगाचे टिपके ठेवून तयार झालेला आहे. ही सुद्धा वडून घ्यायचा थोडंसं बोटाच्या साहाय्याने. त्याच्यानंतर आपल्याला गुलाबी रंग ठेवून घ्यायचा आहे, टिपके ठेवायचा, टिपके थोडंसं मोठे ठेवायचं आपलं. आणि आता ही सुद्धा तयार झालेलं आहे. शेवटचे सुद्धा आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं डिझाईन. आणि ह्याच्यानंतर आपल्याला पिवळा टिपके ठेवायचे आणि ते सुद्धा आपल्याला बोटाच्या सहाय्याने वडून घ्यायचे थोडंसं. आणि त्याच्यानंतर आता गुलाबी रंगाचे टिपके ठेवून द्यायचे. आणि आता ही तयार झालेलं आहे. आता किती सुंदर आपला डिझाईन सुंदर दिसतोय बघू शकाल. त्यानंतर मी आता मोराच्या बाजूला चार अगदी गोलाकारचे डिझाईन काढून घेतलेलं आहे. क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार केलेला आहे. दोन्ही बाजूला आपल्याला दोन दोन रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता ही चारी बाजूचा आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला आता पाकळ्या काढून घ्यायचं आहे, चार पाकळ्या. आणि मग प्रत्येक टिपके आपल्याला त्याच्या आतमध्ये यायला पाहिजे. अशा प्रकारे चार पाना काढून घेतलेला आहे. त्याच्या आजूबाजूला मी रेष ओढून घेत आहे, आडवा रेष आणि उभा रेष. अगदी जवळपास बारीक रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता आडवा रेष ओढून घ्यायचं. उभा रेष झाल्या की आपल्याला आडवा रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूला आपल्याला जवळपास रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचं आपल्याला किती शक्य आहे तेवढं जवळ आपण रेष ओढून तयार करून घेऊया. आता बघू शकाल चारी बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि त्यानंतर मी आडवा रेष ओढून घेत आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला जवळजवळ आडवा रेष ओढून घ्यायचा आहे. आडवा रेष ओढून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि आता चारी बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे, आडवा आणि उभा. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी खालच्या बाजूला डार्क हिरवा रंग भरून घेत आहे. चारी बाजूला वरच्या बाजूला जागा सोडलेला आहे, थोडंसं स्पेस ठेवलेलं आहे, तिथं वेगळा रंग भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता खालच्या बाजूला मी डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता चारी बाजूचा आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे, आता बघू शकाल. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला मी अगदी आपल्याला लाईट हिरवा रंग आहे आणि आपल्याला रेष ओढल्यासारखं रंग भरून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला रेष ओढल्यासारखं हातातलं, आता बघू शकाल रेष ओढल्यासारखं रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. आणि चारी बाजूचा आपला रंग तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाची टिपक्या आणि एक लाल रंगाची टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्यानंतर बाजूला मी एक चार पाकळ्यांचं फुलं काढलेलं आहे, बॉर्डर करून घेत आहे. त्याच्या आतमध्ये सुद्धा पांढऱ्या रंगाच्या रंग भरून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एक पाना काढून घ्यायचा आहे आजूबाजूला.
दोन्ही पानांच्या वरच्या बाजूला आपल्याला दोन क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला गोलाकार करायचे, खालच्या बाजूला सुद्धा असाच प्रकारे तयार करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला पानांच्या वरच्या बाजूला दोन गोलाकारचे रेष ओढायचे. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला एक गोलाकारच्या पाकळ्या काढून घ्यायचे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला तीन टिपके ठेवायचे, बोटाच्या सहाय्याने थोडंसं वडून घ्यायचे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये थोडंसं आपल्याला रंग भरून घ्यायचे आणि आता पिवळा रंग भरून घेत आहे मी त्या फुलांच्या आतमध्ये. आणि त्यानंतर थोडंसं गुलाबी रंग, त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला पानांना हिरवा रंग आणि कडेनी अगदी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. आजूबाजूचा हिरवा रंग भरलेला आहे. आणि आता त्याच्या पुढच्या आता बघू शकाल, आता थोडंसं रेष वाढल्यासारखं आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी इथं खालच्या बाजूला सुद्धा मी पानांना हिरवा रंग भरून घेत आहे. आणि आता दोन्ही बाजूचा आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टिपके ठेवलेला आहे, त्याच्या आतमध्ये पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून घ्यायचं आहे. परत एक आता तिन्ही बाजूचे टिपके ठेवून तयार झालेले आहे. मध्ये सेंटरमध्ये लाल आणि पिवळ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. आणि ही बाजूला सुद्धा आपल्याला असाच प्रकारे सेम बॉर्डर तयार करून घ्यायचं आहे. चला आता ही बॉर्डर पूर्णपणे आपण सेम असाच प्रकारे तयार करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की एक कमेंट करून कळवा. खूप सुंदर दिसतोय रांगोळी, आवडली की नाही नक्की, आवडलं तर नक्की एक लाईक करा. ही सुद्धा सेम असंच प्रकारे आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. बाजूला आपण रंग भरलेला आहे, सेम असंच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. किती सुंदर दिसत आहे रांगोळी, आवडली की नाही नक्की सांगा मला. आणि आता ही सुद्धा सेम असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि खालच्या बाजूला सुद्धा आपण असंच प्रकारे हिरवा रंग भरून थोडंसं खालच्या बाजूला थोडं पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आपल्याला पिवळा रंगाच्या रेष ओढल्यासारखं रेष ओढून घ्यायचं आहे आपल्याला. ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर सुरेख रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.